सराईत चेन स्नॅचरला मानपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या, अपंगत्वाचा फायदा घेत करीत होता लूट. दोन सराईत चेन स्नॅचर्सला मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वीरू राजपूत आणि सुखवीर रावल अशी या दोन चोरट्यांची नावे असून दोघे मूळचे उत्तर प्रदेशचे आहेत. यामधील सुखवीर हा दिव्यांग आहे. सुखवीर हा काही वर्षापूर्वी डोंबिवलीत राहत होता, त्यामुळे त्याला डोंबिवलीचे खडानखडा माहिती होते. वीरू सोबत तो गाडीच्या पाठीमागे बसायचा आणि त्याला रस्ते दाखवत होता. हे दोघे सराईत चोरटे असून दोघांविरोधात मानपाडा, खांडेश्वर, पनवेल, रोहा पोलीस स्टेशनमध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मानपाडा पोलिसांनी दिली. या दोघांकडून मानपाडा पोलिसांनी सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा सात लाख बावीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय.
दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी मानपाडा पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली आमच्याकडे की एल अँड टी कंपनीच्या जवळ एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दोन मोटरसायकल स्वारांनी चोरलेली आहे. ती माहिती प्राप्त होताच मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे गुन्हा सोपवला, तपास सुरू केला आणि तांत्रिक विश्लेषण करून सी सी फुटेजची आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून त्यांनी आरोपी हे मानगाव रायगड येथे असल्याची त्यांची गोपनीय माहितीच्या आधारे एक वरिष्ठांची परवानगी घेऊन एक टीम रवाना केली आणि तिथे त्यांनी ह्या दोन आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. दोन आरोपिताकडून त्यांनी पाच गुन्हे उघडकीस आणलेले आहे. ह्या याच्यापैकी एक सुखविंदर सिंग नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गुन्हा करण्यासाठी एक मोटरसायकल चोरी करण्यासाठी विकत घेतली होती आणि एक यू पीतून एक त्यांचा साथीदार आहे दुसरा, त्याला चोरी करायसाठी बोलून घेतलं होतं आणि दोघांनी संगनमत करून फक्त चेन स्नॅचिंग करण्यासाठी दोघांची एक टीम बनवून ह्या भागात चोऱ्या केलेल्या आहे. जवळपास आम्ही याचे उघडकीस आणलेले आहे आणि इतरही गुन्ह्यांचा उलगडा आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.